शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण सध्या सोयाबीनच्या प्लॉटवर आहोत आणि सोयाबीन पिकामध्ये तुम्हाला या अशा पद्धतीची आता शेंगा अशी कंडिशन तुम्हाला दिसत असेल, ज्यामध्ये शेंगा व्यवस्थितरित्या भरलेल्या नाही आहे आणि हा प्लॉट जवळजवळ आता हार्वेस्टिंगला नक्कीच 15-20 दिवसानंतर येणार आहे. तर यामध्ये आपल्याला एक स्प्रे नक्कीच करणं इकडे गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या पिकामध्ये ह्या ज्या शेंगा लागलेल्या आहेत ना, त्या चांगल्या पद्धतीनं भरतील आणि नक्कीच चांगल्या पद्धतीनं शेंगा भरल्या ना तर आपल्याला उत्पादन चांगल्या पद्धतीचं आलेलं पाहायला मिळू शकते. म्हणून शेतकरी मित्रांनो, एक फवारणीचं कॉम्बिनेशन मी तुम्हाला इकडे सांगतो. फवारणीचं कॉम्बिनेशन सोडून मी तुम्हाला दाण्याची साईज वाढवण्यासाठी एक टेक्निकल सांगतो, ज्याचा वापर जर तुम्ही केला ना तर तुमच्या सोयाबीन पिकामध्ये तुम्हाला दाण्याचा साईज म्हणजे सोयाबीन चांगल्या पद्धतीनं फुगलेली पाहायला मिळेल, चांगल्या पद्धतीनं भरलेली पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल ना तर नक्कीच चॅनलला एक सबस्क्राईब तिकडे होऊन जाऊ द्या. मित्रांनो, सोयाबीन या पिकामध्ये आपल्याला शेवटच्या फवारणीमध्ये पोटॅशियम हा अन्नद्रव्य नक्कीच महत्त्वाचा ठरतो, कारण पोटॅश हा असा अन्नद्रव्य आहे जो आपल्या दाण्याच्या साईज दाण्यामध्ये चांगल्या पद्धतीनं भरण्यासाठी मदत करत असते. म्हणून इकडे आपल्याला तुम्हाला मी 2 ते 3 टेक्निकल सांगतो, ज्यामध्ये तुम्ही कोणतेही एक वापरून आपल्या सोयाबीन या पिकामध्ये फवारण्याचं व्यवस्थापन हे करू शकता. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिले तर तुम्ही 0-0-50 हे जे विद्राव्य खत येत असतं ना, जे आपल्याला भूमी ॲग्रोचे पाहायला मिळते, तुम्ही त्याचा वापर तिकडे नक्कीच 80 ते 100 ग्राम प्रति 15 लिटरच्या पंपासाठी करून चांगल्या पद्धतीनं सोयाबीन या पिकामध्ये दाण्याचा साईज करू शकता. दुसऱ्यामध्ये शेतकरी मित्रांनो, तुम्हाला लिक्विड फॉर्ममध्ये सुद्धा पोटॅशियम आपल्या भूमी ॲग्रोकडे उपलब्ध आहे. तुम्ही त्याचा वापर सुद्धा करून चांगल्या पद्धतीनं आपल्या जे काही सोयाबीनचा प्लॉट आहे ना, पण लिक्विडचा वापर करत असताना तुम्हाला जवळजवळ ते आपल्याला जसं तुमचं 15 लिटरचा पंप असेल, तुम्ही 40 ml पर्यंत त्याचा वापर करून चांगल्या पद्धतीनं आपल्या सोयाबीन या पिकामध्ये दाण्याचा साईज करू शकता. अशा पद्धतीनं तुम्हाला पोटॅश या अन्नद्रव्याची उपलब्धता नक्कीच असते आणि पोटॅश या अन्नद्रव्याची उपलब्धता तुम्ही शेवटच्या टप्प्यामध्ये तिकडे नक्कीच दिली गेली पाहिजे. म्हणून शेतकरी मित्रांनो, तुम्ही फवारणीचं कॉम्बिनेशन कोणतंही घ्या. आता मी तुम्हाला इथं फवारणीचं कॉम्बिनेशन सांगत नाही, पण तुम्ही नक्कीच यामध्ये चांगल्या पद्धतीनं बुरशीनाशकाचा वापर करा, चांगल्या पद्धतीनं रसशोषण करणाऱ्या कीटकांचा नियंत्रण करण्यासाठी एक कॉम्बिनेशन घ्या आणि अळी नियंत्रणासाठी सुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीचे एक कॉम्बिनेशन घ्या, ज्यामध्ये तुम्ही शूटरचा वगैरे वापर करू शकता. तर असं एकंदरीत कॉम्बिनेशन घ्या आणि त्यामध्ये तुम्ही 0-0-50 किंवा हे जे आपलं लिक्विड फॉर्ममध्ये पोटॅश येत असते ना, तुम्ही याचा वापर नक्कीच तिकडे करा. कारण जर पोटॅशियम या अन्नद्रव्याची कमतरता भासली तर नक्कीच आपल्या शेंगा अशा पोचट राहतील आणि जर शेंगा पोचट राहिल्या तर नक्कीच आपल्याला उत्पादन म्हणावं तसं होणार नाही. म्हणून तुम्ही नक्कीच पोटॅशियम या अन्नद्रव्ययुक्त खताचा वापर आपल्या सोयाबीन पिकामध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये करा, तुम्हाला चांगलं सोयाबीनचं उत्पादन झालेलं पाहायला मिळेल. आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह माहितीसाठी शेतकरी मित्रांनो, भूमी ॲग्रोच्या यूट्यूब पेजला नक्कीच एक सबस्क्राईब होऊन जाऊ द्या आणि आमच्या इंस्टाग्राम पेज सोबतही असेच जोडून राहा, तिथेही आम्ही दररोजचे अपडेट देत असतो. धन्यवाद.